Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण ह्या हंगामातील सर्वात हक्काचं फळ म्हणजे आंबा. तर ह्या कच्च्या आंब्यापासून मस्त असं किंवा कच्च्या कैरीपासून मस्त रसरशीत असा गुळांबा बनवत आहोत. तर या ठिकाणी आहे ना मी ही आमच्या शेतातील कैरी घेतलेली आहे. ही साधारणतः दोन की अडीच किलो कैरी असेल. तरी एकदम कच्ची आणि टणक कैरी आहे. मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली. त्यानंतर हा वरचा देठाचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आणि बटाटा किस सोलतो त्या सोलण्याने आपल्याला हा आंबा छान सोलून घ्यायचा आहे. याची वरचा हिरवा पोर्शन आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व आंबा मी या ठिकाणी सोललेला आहे. तर आता हा सोललेला आंबा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर किसण्यासाठी थोडीशी मोठी किसणी वापरा, जेणेकरून ह्याचे जे लच्छे आहेत ते खूप छान पडतात आणि आपला गुळांबा जेव्हा बनवून तयार होतो तेव्हा खूप सुंदर दिसतो. तर सर्व आंबा या ठिकाणी किसून झालेला आहे. तर या एवढ्या आंब्याला मी साधारणतः या ठिकाणी सव्वा किलो गूळ वापरलेला आहे. त्यानंतर लवंग आणि दालचिनी आणि काजू देखील घेतलेली आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुळांबा करण्यासाठी जे भांडं वापरणार ते भांडं नेहमी स्टीलचं वापरावं. कोणत्याही धातूचं भांडं वापरू नका, जसं की पितळ, तांबं किंवा जर्मनचं भांडं वापरू नका, नाहीतर ते गुळांबा काळा किंवा कडू पडू शकतो. त्यानंतर या स्टीलच्या कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि या तुपावर लवंग दालचिनी छान परतली की काजू देखील सोनेरी रंगावर परतून घेतले आणि यामध्ये किसलेला जो आंबा आहे की कैरी आहे ती कैरी आपल्याला घालून घ्यायची आहे आणि ही कैरी पाच ते सात मिनटं हाय फ्लेमवर छान तुपावर परतून घ्यायची आहे. जोपर्यंत कैरीचा सुवास छान येत नाही तोपर्यंत ही कैरी परतायची आहे. तर एक पाच ते सात मिनटामध्ये कैरीचा सुगंध आला की यामध्ये आपण जो कट करून घेतलेला गूळ आहे तो गूळ घालून घ्यायचा आहे. तर गुळांबा हा थोडासा आंबट गोडच असतो, पण गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता, पण हे प्रमाण एवढ्या आंब्यासाठी परफेक्ट आहे. तर त्यानंतर गूळ मिक्स झाल्यानंतर हे पहा, सतत हलवत हा गुळांबा वीस मिनिटानंतर काहीसा अशा प्रकारचा झालेला आहे आणि सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत म्हणजे तीस मिनटं झाले आणि गुळांब्याचं टेक्स्चर आणि कलर तुम्ही पाहू शकता. जास्त देखील घट्ट करू नका. त्यानंतर यामध्ये दोन चमचे विलायची पावडर आणि फ्रेश अशी या ठिकाणी मी जायफळाची पावडर किसून घातलेली आहे आणि मस्तपैकी गुळांबा मिक्स करायचा, गॅस बंद करायचा आहे आणि परफेक्ट रसरशीत असा गुळांबा तयार झालेला आहे. थंड झाल्यावर हा अजून थोडा दाटसर होतो. तर हा गुळांबा पूर्ण थंड करून घेऊयात. तर हे पहा, या ठिकाणी आपला गुळांबा छान थंड झालेला आहे. तळापासून पुन्हा एकदा हलवून घेऊयात आणि मस्त टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कारण आपण हा कैरी जी आहे ना ती छान मोठ्या किसणीने किसून घेतली होती. तर गुळांब्याचं टेक्स्चर, कलर किती परफेक्ट आहे तुम्ही पाहू शकता.
तर गुळांबा स्टोअर करण्यासाठी ना एक काचेची बरणी घ्या, स्वच्छ धुतलेली आणि कोरडी असावी. या बरणीमध्ये हा गुळांबा फ्रीजमध्ये भरून अगदी पाच ते सहा महिने आरामात टिकतो. तर कशी वाटली आजची माझी ही रेसिपी? आणि हो, गुळांब्यामध्ये ना लवंग नक्की घाला. लवंग हे छान प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि लवंगामुळे गुळांबा अजिबात खराब होत नाही. जर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला सबस्क्राईब करा. Thanks for watching and take care.